बस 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 थरम लागत आहे ती.
इकडे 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 इकडे.
इकडे.
पुढे.
गाडी धुला, गाडी धुला.
बस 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 बस.
नानाकडे नानाकडे आता.
बस पप्पू, बस पप्पू, बस.
ते ना टकली लागत असेल.
हा हा माग.
सकाळ सकाळ आंघोळ्या कर.
कसं वाटतं नाना, किती भारी फिलिंग येते.
हा, तसंच उभा राहा पाठीव. पायावर हान, पायावर लय चितडा लागते जोरात. हान पायावर.
लागत आहे ना ए.
इथं काहीच होईना, कसलंच फिलिंग आहे.
ती ती
तिला भारी वाटते.
हा?
राहिला घेऊन राहिला होता.
पप्पा सोमाला बेजिल भाऊ. इकडे इकडे इकडे. नाना नाना नाना, कसं वाटतंय नाना? ना- नाना इकडे बघा. अ नाना, इकडे बघा.
हा. हा.
माझ्याकडे माझ्याकडे बघा, कसं काय वाटतंय?
ए, बेस्ट.
दगड दगड हाणावं लागतंय का?
पायाव पायाव नाना, तो मांड हा, तिथे.
थांब, तुला आत होतंय आताशी.
इकडे लागून डोक्यात.
आंघोळ झाली आहे ना?
बस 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 बस.
इथे नुसतं आडी उभं राहते दगडाला उभं राहिले.
अरे जाळून घ्यायचं होतं, सारून घ्यायचं होतं.
सगळं राहिलं आता.
येड्या. गायत्री, बघ या पोरांनी काय केलं.
एका गाडीसाठी नाना एवढं त्रास.
हा, बघ, हा, बावळे.
होय नाना, एका गाडीसाठी एवढा त्रास.
गाडी मोकळी सोडी सोडा मी.
हा.
मोकळी सोडली बसायला.
म्हणजे?
कोणाला?
का?
बस ना.
नाही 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 बसून द्यायचं.
म्हणजे तुम्हाला द्यायची म्हणजे
झाड वा सोमा काय म्हणतो, झाड कुठं वाढवायचे?
काय इकडं असलं?
हा.
अजून बारकाला लावायचे.
कसले?
हे हे दिसतं ना सराचे, बादल्यामधले.
हा.
बादल्यामधले.
बादल्यामधले का?
हम्म.
ही लय वाढत ना. हा, या उंची किती होईल माहिती घ्यायची? लिंबा एवढी होईल चांगली.
कोणते?
ही असली.
तू मथुरा दाबा आहे मी तुम्हाला.
हा.
मथुरा दाबा.
कोणता?
हा ते हे हा इथला
याच लांबचं जाऊ द्या. कुठला सोमा?
कुई फाट्यावरचा.
हा, किती मोठा झालेत ते मग?
छोट्यावरचा नाही. ह्याचा.
अहो, सृष्टी हॉटेलच्या पुढं नाही का?
पेट्रोल पंप बसून.
हा हे.
किती किती उंच आहे इथं?
बस बस.
मथुरा मथुरा म्हणले का तुम्ही?
मथुरा.
हा.
तिथं एकाच झाड असल्या राहायचं चावलं.
गाडी किती पाहिजे कडू? काय फेकलं सोमा तू? होय सोमा, काय फेकलं?
बंद केलं काय?